जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी एम सी भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे प्रश्न या व्हिडिओमध्ये बघत आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर चला सुरुवात करूया. अतिशय महत्त्वाचे प्रश्न मी काढलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पहिला प्रश्न, तापमापीमध्ये पाण्याच्या ऐवजी कोणता पदार्थ वापरतात? ठीक आहे, तापमापीमध्ये पाण्याच्या ऐवजी कोणता पदार्थ वापरला जातो? तर ऑप्शन्स बघा, अल्कोहोल, शिसे, पाणी आणि गंधक. ठीक आहे, तर कोणता वाप-, पदार्थ वापरला जातो? तर ऑप्शन नंबर अ अल्कोहोल. ठीक आहे, नेक्स्ट बघा, लाळेत कोणता पाचक रस असतो? लाळेमध्ये कोणता पाचक रस असतो? तर लाळेमध्ये काय असते? स्वादुरस असते. ठीक आहे, ऑप्शन नंबर क. त्यानंतरचा प्रश्न, मेळघाट व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मेळघाट व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे विद्यार्थी मित्रांनो? अमरावती या जिल्ह्यामध्ये मेळघाट व्याघ्र प्रकल्प आहे. बघा अमरावती, अमरावतीमध्ये काय आहे? तर चिखलदरा हे सुद्धा थंड हवेचं ठिकाण अमरावती जिल्ह्यामध्ये आहे, चिखलदरा. त्याच्यानंतर बैराट हे पर्वत आहे विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्हाला असा प्रश्न विचारला की विदर्भातील सर्वात उंच पर्वत कोणते, तर बैराट. ठीक आहे, अकराशे सत्याहत्तर मीटर याची उंची आहे. आणि महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत कोणते आहे? तर कळसुबाई, कळसुबाई. ठीक आहे, सोळाशे छेचाळीस मीटर. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या नदीला चंद्रभागा या नावाने सुद्धा ओळखले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे. तर कोणत्या नदीला चंद्रभागा सुद्धा चंद्रभागा या नावाने सुद्धा ओळखले जाते? तर कोणती नदी आहे? भीमा नदी. ठीक आहे, का बरं हिला चंद्रभागा या नावाने ओळखले जाते? कारण ती पंढरपूरला चंद्राच्या आकारासारखी वाहते म्हणून तिला चंद्रभागा सुद्धा चंद्रभागा सुद्धा या नावाने ओळखले जाते. ठीक आहे, तर कोणती नदी आहे? भीमा नदी. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, गोदावरी नदी. गोदावरी नदी जर म्हटलं तर महाराष्ट्रातील सर्वात लांबीची नदी आहे गोदावरी नदी. आणि तिचं उगमस्थान उगमस्थान कोणतं आहे? तर त्र्यंबकेश्वर. ठीक आहे, कुठे आहे? नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. ओके, तर बघा भीमा नदीबद्दल आपण माहिती बघूया. ठीक आहे, भीमा नदी बघा, भीमा रिव्हर उगमस्थान कुठे आहे भीमा नदीचं? तर भीमाशंकर पुणे जिल्ह्यामध्ये भीमा नदीचा उगम होतो आणि लांबी आहे महाराष्ट्रातील आठशे साठ किलोमीटर एवढी लांबीची ही नदी आहे. कुठून वाहते? पुणे व सोलापूर जिल्ह्यातून ही नदी वाहते. आणि उपनद्या कोणकोणत्या आहे? तर कुंडली, घोड, नीरा, सीना, इंद्रायणी, मुळा आणि मुठा ह्या भीमा नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत. ठीक आहे, त्यानंतर ती समोर कृष्णा नदीला जाऊन मिळते. ओके, नेक्स्ट बघा, अयोध्या हे शहर कोणत्या नदीकाठावर वसलेले आहे किंवा बसलेले आहे? आता बघा, हा प्रश्न याच्यासाठी महत्त्वाचा विद्यार्थी मित्रांनो, कारण आताच अयोध्या राम मंदिराचं उद्घाटन झालं आणि अयोध्या खूप चर्चेमध्ये आहे, तर हा प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे एक्झाममध्ये. तर बघा, अयोध्या हे शहर कोणत्या नदीकाठावर वसलेले आहे? तर ते कोणत्या नदी ठिकाणी आहे? तर सिरयू नदी. ठीक आहे, ऑप्शन नंबर अ. आता बघा, या नदीबद्दल सुद्धा आपण माहिती बघूया. सिरयू नदी, ठीक आहे. तर बघा, सिरयू नदी उगमस्थान कोणतं आहे, कुठे उगम होतो या नदीचा? तर सरमूल, बागेश्वर जिल्हा, उत्तराखंडमध्ये. ओके, हिमालय पर्वतामधून ही नदी उगम पावते. लांबी आहे तीनशे पन्नास किलोमीटर. उपनद्या कोणत्या आहे? तर शारदा, घागरा आणि गंगा ही उपनदी आहे सि सिरयू नदीची. कोणकोणत्या राज्यामधून वाहते? तर उत्तर उत्तर प्रदेश, बिहार आणि उत्तराखंड या राज्यामधून ही नदी वाहते. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या नदीला बिहारचे अश्रू म्हणून ओळखले जाते? ठीक आहे, आता बिहारचे अश्रू म्हणून का बरं ओळखले जाते? कारण या नदीला पूर येतो आणि बिहारमध्ये खूप नुकसान होते या नदीमुळे, म्हणून या नदीला बिहारचे अश्रू म्हणून सुद्धा ओळखले जाते. तर कोणती नदी आहे? तर ऑप्शन नंबर ब, कोशी नदी. ठीक आहे, कोसी नदी. ओके, नेक्स्ट बघा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्यामध्ये लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, तलाठी भरतीला हा प्रश्न आला होता विद्यार्थी मित्रांनो. तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतामध्ये सर्वात कमी लोकसंख्या असलेली लोकसंख्येची घनता असलेला असलेले राज्य कोणते आहे आपल्याला विचारलं आहे, तर कोणते राज्य आहे? तर अरुणाचल प्रदेश. ठीक आहे, ऑप्शन नंबर क, अरुणाचल प्रदेश राज्यामध्ये सर्वात कमी लोकसंख्येची घनता आहे. आणि सर्वात जास्त लोकसंख्येची घनता कुठे आहे? तर बिहार राज्यामध्ये. कुठे आहे? बिहार राज्यामध्ये. ठीक आहे, सर्वात जास्त लोकसंख्या कुठे आहे? उत्तर प्रदेश. आणि सर्वात कमी लोकसंख्या आहे सिक्कीममध्ये. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बघा, सर्वात जास्त लोकसंख्येची घनता बिहार या राज्यामध्ये आहे, अकराशे सहा चौरस किलोमीटर. ओके, नंतर सर्वात कमी लोकसंख्येची घनता अरुणाचल प्रदेशमध्ये आहे, फक्त सतरा चौरस किलोमीटर, सतरा सेवन्टीन. त्यानंतर बघा, सर्वात जास्त लोकसंख्या लोकसंख्या कुठे आहे? तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या आहे. ओके, आणि दुसरा क्रमांक आपल्या महाराष्ट्राचा लागतो. त्यानंतर सर्वात कमी लोकसंख्या कुठे आहे? तर सिक्कीम या राज्यामध्ये आहे. आता महाराष्ट्रातील बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे महाराष्ट्रामध्ये? तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबई. आधी कोणता होता? ठाणे जिल्हा होता, परंतु दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार ठाणे जिल्ह्याचे विभाजन झाले आणि दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात जास्त लोकसंख्येचा जिल्हा बनला आहे महाराष्ट्रातील मुंबई. सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, दादासाहेब फाळके पुरस्कार सॉरी दादासाहेब फाळके यांनी तयार केलेला आहे मराठीतील पहिला चित्रपट कोणता? महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो, दादासाहेब फाळके यांनी तयार केलेला मराठीमधील पहिला चित्रपट आपल्याला विचारला आहे कोणता आहे? तर ऑप्शन नंबर अ राजा हरिश्चंद्र. ओके, आता बघा दादासाहेब फाळके जर आलं तर दादासाहेब फाळके पुरस्कार हा कशाला, चित्रपटाला दिला जातो आणि या पुरस्काराची सुरुवात जर विचारलं तुम्हाला कधी झाली तर एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये या पुरस्काराची सुरुवात झाली. ठीक आहे, नेक्स्ट बघा, आयफा पुरस्कार दोन हजार तेवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? ठीक आहे, आयफा पुरस्कार दोन हजार तेवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री बेस्ट ॲक्ट्रेसचा पुरस्कार कोणत्या कोणाला मिळालेला आहे? तर तो मिळाला विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन नंबर अ आलिया भट यांना. कशासाठी? तर गंगूबाई काठियावाडीसाठी. ओके, आणि जर तुम्हाला बेस्ट ॲक्टर विचारलं, बेस्ट हिरो विचारलं तर कोण आहे? तर आहे ऋतिक रोशन. आयफा अवॉर्डमध्ये बेस्ट ॲक्टरचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर ऋतिक रोशन. कश कोणत्या पिक्चरसाठी? विक्रम वेदांत या पिक्चरसाठी, विक्रम वेदा. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, वॉशिंग सोडा म्हणजेच काय? ठीक आहे, वॉशिंग सोडा म्हणजे काय, त्याला काय म्हणतात, त्याचं रासायनिक नाव काय आहे? तर option number B sodium carbonate. Next बघा, बालकांमध्ये एका वर्षाच्या आत होणाऱ्या मृत्यूंना रिकामी जागा मृत्यू असे म्हणतात. ठीक आहे, बालकामध्ये जे मृत्यू होतात त्यांना काय म्हणतात? तर त्यांना म्हणतात अभ्रक, ऑप्शन नंबर अ. त्यानंतरचा प्रश्न, रोजगार हमी योजना भारतामध्ये सर्वात प्रथम कोणत्या राज्यामध्ये सुरू झाली? ठीक आहे, I am P प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. तर रोजगार हमी योजना भारतामध्ये सर्वात प्रथम कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली? तर महाराष्ट्रामध्ये. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, जन्माला आलेल्या बाळाचे वजन रिकामी जागा किलो इतके असते. ठीक आहे, जेव्हा बाळ जन्माला येतो तेव्हा त्याचे वजन साधारणतः किती असते? तर ते असते दोन पॉईंट पाच सॉरी दोन पॉईंट आठ ते पाच पॉईंट आठ ग्रॅम इतके किलो.
ओके, नेक्स्ट बघा, जन्माला आलेल्या बाळामध्ये एकूण हाडांची संख्या किती असते? हा महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. जन्माला आलेल्या बाळांमध्ये एकूण हाडाची संख्या किती असते? तर किती असते? तर एकूण तीनशे सहा इतके हाडं लहान मुलांमध्ये असतात आणि मानवी शरीरामध्ये एकूण हाडांची संख्या असते दोनशे सहा इतकी. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न, मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड कोणते? मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड कोणते आहे? तर मांडीचे हाड सर्वात मोठे आहे, त्याला आपण फेमरसुद्धा म्हणतो. ठीक आहे. नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न, मानवी शरीरातील रक्ताचा पी एच किती असतो? ठीक आहे, मानवी शरीरामध्ये रक्ताचा पी एच किती असतो? तर तो असतो सेवन पॉईंट पाच. ठीक आहे, ऑप्शन नंबर अ सात पॉईंट पाच. नेक्स्ट बघा, कोरोना हा संसर्गजन्य रोग संसर्गजन्य रोग सर्वात आधी कोणत्या शहरातून पसरला? महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो जी एम सीसाठी. तर कोरोना हा सर्वात आधी कोणत्या शहरामधून पसरला? दोन हजार एकोणीसमध्ये हा पसरला विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, डिसेंबर किंवा नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये पहिला रुग्ण आढळला कोणत्या शहरामध्ये? तर वुहान, चीनमध्ये. ठीक आहे, वुहान या शहरामध्ये. नेक्स्ट बघा, वुहान. ओके, त्यानंतरचा प्रश्न, कोरोनाची लागण झालेला पहिला पेशंट भारतामध्ये सर्वात आधी कोणत्या राज्यामध्ये मिळाला? हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. दोन हजार एकोणीसमध्ये चीनला पहिला पेशंट मिळाला वुहान या शहरामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला विचारलं आहे की कोरोनाची लागण भारतामध्ये सर्वात आधी कोणत्या जिल्ह्या सॉरी कोणत्या राज्यामध्ये झाली? तर वीस वर्षाची फिमेल आढळली विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या राज्यामध्ये? केरळ या राज्यामध्ये दोन हजार वीसमध्ये. ठीक आहे, सत्तावीस जानेवारी दोन हजार वीसमध्ये. नेक्स्ट बघा, खालीलपैकी ह कोणता वर्ण आहे? ठीक आहे, आता मराठी ग्रामर बघूया. तर ह हा कोणत्या प्रकारचा वर्ण आहे? तर हा महाप्राण आहे. ठीक आहे, कोणत्या प्रकारचा वर्ण आहे? तर महाप्राण. महत्त्वाचा विद्यार्थी मित्रांनो मराठी ग्रामर. आता बघा, जर तुम्हाला कोणत्याही वर्णावर प्रश्न आला तर बघा या पद्धतीनं तुम्हाला हे लर्न करायचं आहे, लिहायचं आहे आणि लर्न करायचं आहे. ठीक आहे, बघा क कसं लिहायचं आहे? क ख ग ग च छ ज झ ट ठ ड ठ त थ द ध प फ ब भ. ठीक आहे, नंतर लिहायचं आहे लिहायचं आहे ग त्र न न म, नंतर य र ल व व आणि श श श आणि ड. ठीक आहे, या पद्धतीने तुम्हाला लिहायचं आहे आणि ते पाठ करायचं आहे. आता बघा, हे कोणते वर्ण झालं? तर याला आपण कठोर वर्ण म्हणतो. त्याच्यानंतर याला मृदू वर्ण. ठीक आहे, सॉरी, ह्या दोघांना कठोर वर्ण म्हणतात, याला मृदू वर्ण.
नंतर याला अनुनासिक म्हणतात, याला अर्धस्वर, या दोघांना मृदू, या दोघांना कठोर, अनुस्वर, अनुनासिक, अर्धस्वर, याला उष्मे म्हणतात, उष्मे, आणि याला महाप्राण आणि याला ळला स्वतंत्र. ठीक आहे, या पद्धतीने तुम्हाला याला लर्न करायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, आधुनिक मराठी भाषेमध्ये एकूण स्वर किती आहेत? ठीक आहे, आधुनिक मराठी भाषेमध्ये एकूण स्वर किती? तर आधुनिक मराठीमध्ये टोटल चौदा स्वर आहेत. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न, पोलिसाकडून पोलिसांकडून ठीक आहे चोराला पकडले गेले, पोलिसांकडून चोराला पकडले गेले, आपल्याला प्रयोग विचारला आहे. कोणता प्रयोग आहे? कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग, कर्तरी प्रयोग की शक्य कर्मणी प्रयोग. ठीक आहे, तर कोणता प्रयोग आहे? पोलिसांकडून चोराला पकडले गेले. आता बघा, पोलिसांकडून चोराला पकडले गेले, कर्ता आणि कर्म दोघांना आपण प्रत्यय लागलेला आहे. ठीक आहे, जर दोघांना कर्ता आणि कर्म दोघाला जर प्रत्यय लागलेले असेल तर ते कोणतं प्रयोग असते? तर भावे प्रयोग. भावे प्रयोग कसं ओळखायचं? कर्ताला कर्ता आणि कर्म दोघालाही जर प्रत्यय लागलेले असेल तर त्याला भावे प्रयोग म्हणतात. ठीक आहे, कर्तरी प्रयोग म्हणजे काय? तर जर कर्माना कर्माला प्रत्यय लागले असेल तर कर्तरी प्रयोग, आणि कर्मणी प्रयोग म्हणजे काय? तर कर्त्याला प्र प्रत्यय लागले असेल तर कर्मणी प्रयोग, आणि कर्माला प्रत्यय लागले असेल तर कर्तरी प्रयोग. ठीक आहे, आणि दोघाला जर प्रत्यय लागलेले असेल तर भावे प्रयोग. त्यानंतर बघा, क्रियापद ओळखा. आपल्याला क्रियापद ओळखायचे, तर ऑप्शन्स बघा, अ फिरणे, ब सजावट, क कोण आणि ड राष्ट्र. तर याच्यामधनं क्रियापद कोणतं आहे? तर कोणतं आहे? ऑप्शन नंबर अ फिरणे, याला आपण काय म्हणतो? क्रियापद म्हणतो. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालील पर्यायातून अनेक वचनी पर्याय निवडा. अनेक वचनी आपल्याला पर्याय निवडायचा आहे. ऑप्शन्स आहे अ बदके, ब माणूस, क घर आणि ड झाड. तर याच्यामधून अनेक वचनी पर्याय कोणता आहे? तर ऑप्शन नंबर अ विद्यार्थी मित्रांनो बदके. ठीक आहे, काय अनेक वचन आहे. नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न, जगातील सर्वात मोठा खंड कोणता आहे? जगामध्ये सर्वात मोठा खंड कोणता आहे? तर आपला एशिया खंड, आशिया खंड. ठीक आहे, आणि लास्ट क्वेश्चन बघा, खालीलपैकी सीमांत गांधीच्या नावाने कोणाला ओळखले जाते? ठीक आहे, सीमांत गांधीच्या नावाने कोणत्या व्यक्तीला ओळखले जाते? तर ऑप्शन नंबर अ खान अब्दुल गफ्फार खान. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, तुमच्या विद्या मित्रांसोबत शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.